शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये सततच्या पावसामुळे जर कधी पाणी साचून राहिलं तर अशा वेळेस आपल्या पिकामध्ये खूप मोठी समस्या आपल्याला बघायला मिळते. जसं की झाडाचे पानं हे पिवळसर किंवा लालसर होत असतात, सोबतच झाडाची वाढ स्टॉप होऊन जात असते, झाडाची मुळे देखील चांगल्या प्रकारे डॅमेज झालेली असते. तर अशा वेळेस नेमकी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, चला तर मी सांगतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहे Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित असेच व्हिडिओ या चॅनलवरती येतच असतात, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करायचे, जेणेकरून शेती संबंधित असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचा मायक्रो न्यूटनचा वापर करायचा आहे, त्यासोबतच अँट्राकॉल आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर जर कधी केला तर आपल्या पिकामध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे आपल्याला काळोखी वगैरे आपल्याला बघायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला एक खताचा डोस देखील करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला युरिया प्लस ह्युमिक ॲसिड आणि झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये झपाट्याने वाढ होईल व आपल्या पिकाची मुळे देखील चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. त्यातूनच आपल्या पिकामध्ये चांगला चांगला फायदा आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी शेती संबंधित असे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करायचं आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.